लांजी तालुका अहमदपूर येथे बांधकाम कामगार विभागाकडून कामगाराला मिळालेल्या एकशे पन्नास भांड्याच्या किटच्या वाटपाचे आयोजन भारतीय जनता युवा मोर्चा अहमदपूरच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री बाळासाहेब जाधव, प्रमुख पाहुणे गणेश हाके, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, भाजपा जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, ज्ञानोबा बडगिरे, सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, उपसभापती बालाजी गुट्टे, सरपंच कालिदास कदम, चेअरमन हरिभाऊ कदम, चेअरमन व्यंकटराव मुंडे, उपसरपंच अब्बास पटेल आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा लोकउपयोगी व भावस्पर्शी कार्यक्रम पार पडला. बांधकाम विभा कामगार विभागाकडून येणाऱ्या सुविधा लाभाची सविस्तर माहिती माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांनी दिली. कामगारांना लाभ मिळवून देण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चा तालुका अध्यक्ष रामानंद मुंडे यांनी परिश्रम घेतले व कार्यक्रमाचे उत्तम आयोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गोपाळ गुट्टे व राजू चिलकरवार यांनी केले, तर आभार गजानन अनंतवाळ यांनी मानले व कार्यक्रमाची सांगता झाली. Bureau report, news Maharashtra today, Ahmadpur, Latur.
म्हणजे शंभर घरं मी एका झटक्यात एका दिवसामध्ये मंजूर करून आणले होते आणि ती फार मोठी चांगली योजना आहे. ही आवर्जून सांगायचा हेतू असा की ज्यांनी आत्ता नोंदणी केली ते घरी निवांत बसून चालणार नाही. दर वर्षाने याची नूतनीकरण करावं लागतं. नूतनीकरण केलं तरच ह्याचा लाभ मिळतो, अन्यथा लाभ मिळत नाही. ते डिस्कंटिन्यू होतं किंवा ती योजना बंद होते. म्हणून सगळ्यांनी लक्षात ठेवा, आधी ज्यांना भांडे वाटप केले, आता ज्यांना भांडे वाटप केले त्यांनी आवर्जून बारा महिन्याला आपलं नूतनीकरण करून घ्यायचं आणि ज्या ज्या योजना मिळतात त्याचा पुरेपूर लाभ घ्या. शासनाची योजना आहे, धोरण आहेत आणि म्हणून त्याचा जास्तीत जास्त फायदा घेतला तर ती स्कीम सक्सेस झाली असं म्हणता येईल. आणि दुसरी गोष्ट, जे खरोखर लाभार्थी राहिले असतील, आता थोडंसं पॅटर्न बदलायला लागला साहेब, शासनाला तक्रार केली आणि ऑनलाईनवाले बांधकाम मजुराकडनं खूप पैसे उकळत होते. आम्ही आता शासनालाच विनंती केली, तुमचीच माणसं बसवा. आणि मग शासनाने माणसं नेमली आणि प्रत्येक तालुक्याला एक एक ऑफिस केलं. तर एक रुपया खर्च न करता लाईनला उभा टाकायचं, नोंदणी करून घ्यायची. रिन्युअल असतो तीच पद्धत असणार आहे. मग आपण रिन्युअल वेळेच्या वेळेला करा. आता भांड्याची किट आपल्याला मिळाली, आता किट एक राहिले, ते किट पुढच्या आठवड्यामध्ये आपण भांड्याची आणली, मिस्त्रीची किट राहिली, अजून एक वाढ झाली, अजून एक वाढ आहे, अशा अनेक वाढी आहेत. एक पहिली पंगत झाली, अशा अनेक राऊंड आहेत. तर दुसऱ्या राऊंडला किटसाठी तुम्ही संपर्कात राहून बांधकाम मिस्त्रीची किट त्याच्यासाठी पेट्या पेट्या म्हणायची सवय लागली लोकांना, तर त्याच्यासाठी आपण पाठपुरावा करूयात. रामानंदला विशेष मी धन्यवाद देतो की लोक काम करायला कुणालाच वेळ नाही.
घरचं काम करायला वेळ नाही, शेजाऱ्याचं करायला वेळ नाही, लोकांचं तर मुळीच नाही. पण अशीच माणसं जी थोडाफार वेळ देतात, दिलाच पाहिजे. जी वेळ देतात त्यांची कदरही झाली पाहिजे. अनेक वेळेला जो जास्त काम करतो त्याला सगळ्यात कमी मतं मिळतात. माझा कालिदासरावचा आपला अनेक वेळाचा अनुभव आहे की मला या निमित्ताने एवढंच म्हणायचे, तुमच्या गावात नुसता रामानंदच नाही, जे कोणी समाजासाठी काम करत असतील, रामानंद असो, कालिदासराव असो, अजून कोणी असतील, ते समाजासाठी काम करतात, त्यांची थोडी पाठ थोपटायला आपण शिकावं. कारण पाठ जर थोपटली शीण निघून जातो. आपल्याकडे पूर्वी पद्धत होती, एखाद्या मालकानं घोड्याची जर चाल काढली, पळवून आणलं दहा पाच किलोमीटर, आणि घोडा आणून तबेल्यात बांधण्यापूर्वी त्याच्या अंगातून घामाच्या धारा गळायच्या, मालकानं नुसतं त्या पाठीवर थाप टाकली, फोड केली तर शीण निघून जातो. तसंच तिच्या पाठी पाठीवर पुढच्या काळात आपण थाप टाकावी, त्यानं काम करून आलेला शीण कमी व्हावा, फोड करून शीण निघून जावा, असंही काही करता आता आपण करावं. नुसते किट घेतले, आपापला लाभ करून घेतला आणि विसरून गेलो असं मात्र होऊ नये. जर काम करणाऱ्याचं कौतुक केलं आमच्यासारख्या माणसाने, जाधव सरांसारख्या माणसाने, दादानी त्याच्या पाठीवर थाप टाकली तर हुरूप येतो काम करायला. आणि ते हुरूप येताना आमच्या एकट्याच्या थापीवर नाही येणार. अरे बाबा, आपण सगळ्यांनी जर थाप टाकली त्याच्या पाठीवर तर अधिक हुरूप येतो आणि अनेक माणसं तयार होतात, ईर्ष्या निर्माण होते. तर त्याचा सत्कार आज झाला, उद्या माझाही व्हावा, उद्या त्याचा व्हावा, ह्यांचा व्हावा असं वाटतं आणि स्पर्धात्मक कामाला सुरुवात होते. पुढच्या काळात आपण स्पर्धात्मक काम सुरू करूयात. या ठिकाणी वृक्षारोपण रामानंदच्या माध्यमातून वृक्षारोपण केलं. त्याबरोबर या मतदारसंघामध्ये सोळा मेगावॅटचे सौर ऊर्जेचे प्लॅन्ट उभा केले होते मागच्या टर्ममध्ये. त्यातले चा बारा मेगावॅटचे पूर्ण झाले, ग्रीडला वीज जोडली आणि चारचे राहिले. एक थोडगा तिथं तिथं लोकांनी अडवलं म्हणून राहिलं. हां, बसवलं, सिव्हिल वर्क झाले, सिव्हिल वर्क झाले इथंच आहे गायरांमध्ये, सिव्हिल वर्क झाले आणि सौर पॅनल बसवायचे राहिले आणि थोडक्याचं अडवलं म्हणून राहिलं होतं. तर ही दोन जर केले तर आपल्या मतदारसंघामध्ये सोळा मेगावॅट वीज सौर ऊर्जेवर निर्माण होणार आहे. या ठिकाणी आदरणीय गणेशदादांनी दहा लाख रुपये सभागृहाला दिलेले आहेत. या लाईट चालायला खूप त्रास होता इथं, म्हणून केबल मला वाटतंय जिल्ह्यामध्ये एक चौथं गाव होतं, केबल आपण मंजूर करून दिलं, एल टी लाईनचं केबल. म्हणून जे जे म्हणून ग्रामस्थांनी आमच्यापर्यंत काम आणलं ते करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला जिथं खपना, आम्हाला जिथं चढायला गाडी लागली, वाढ लागली, आपली मदत घेऊ, आमदार साहेबांची, मंत्री महोदयांची मदत घेऊ, आपण सगळे मदत एकमेकाची घेऊन मतदारसंघाचे राहिलेले कामं आपण पुढच्या काळात करूयात. कारण राजकीय क्षेत्रामध्ये अहमदपूरचं एक खासियत आहे, वैशिष्ट्य आहे की पंधरा दिवसापुरती आपण निवडणूक मानतो आणि त्याच्यानंतर सामाजिक आणि भौतिक विकासाच्या कामामध्ये आपण सगळ्यांनी एकोप्यानं काम केलेलं आहे. जसं पश्चिम महाराष्ट्रात करतात तसंच पुढच्याही काळामध्ये आपण काम करूयात. जे कोणी काम करतील त्याचं सगळे मिळून कौतुक करूयात, एवढी माफक अपेक्षा व्यक्त करतो. रामानंदने आम्हाला, आमच्या सर्व नेत्याला, मित्राला या ठिकाणी बोलवलं, त्यांचा आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी आयोजक म्हणून त्यांचे मनापासून आभार मानतो. विशेषतः राजू गुरुजी असतील, कोनाळे गुरुजी असतील, आमचे गुट्टे सर असतील, या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो त्यांना. आणि यायला थोडासा मला उशीर झाला, साडेदहाची वेळ दिली, अकरा वाजता कार्यक्रम सुरू झाला, त्याबद्दल क्षमा मागतो. कालच गुढीपाडवा झाला आणि आपण हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे नवीन वर्ष पाडव्यापासून सुरुवात समजतो, म्हणून येणाऱ्या पुढच्या वर्षासाठी, या आगामी वर्षासाठी आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो की येणारं वर्ष आपल्यासाठी सुख समृद्धीचं जावो, भरभराटीत जावो, आरोग्यमय जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या निमित्तानं आपलं सर्वांचं दर्शन घडलं, सत्संग घडला, त्याबद्दल स्वतःला धन्य समजतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.